चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलंय व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलंय. सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की गावरान कोंबड्यांसाठी आणि निमगावरान कोंबड्यांसाठी गव्हाचा वापर खाद्य म्हणून केल्याने काय कोंबड्यांचे अंडे उत्पादन 100% होते या ठिकाणी कमी. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा या ठिकाणी सवाल आहे की गावरान कुक्कुटपालनात आणि निमगावरान कुक्कुटपालनात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून गव्हाचा वापर केल्याने काय कोंबड्यांचे अंडे उत्पादन 100% घटते. हा सवाल जसा तुमच्या मनातला आहे तसाच हा सवाल माझ्या सुद्धा मनातला आहे. आणि चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आजच्या कंडिशनला हाच सवाल विचारत आहे की आम्ही आमच्याकडे सर्रास गव्हाचा या ठिकाणी वापर कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून करतो, परंतु मध्यंतरी आम्हाला कुणीतरी म्हटलं की गव्हाचा वापर केल्याने कोंबड्यांचे अंडे उत्पादन 100% घटते. मग आम्हाला सांगा सर, हे खरं आहे की खोटं? कुक्कुटपालनात गव्हाचा वापर कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून केल्याने कोंबड्यांचे अंडे उत्पादन घटते अथवा नाही? जर हाच प्रश्न आपल्या सर्वांना या ठिकाणी सतावत असेल आणि जर याच महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर याच्यासाठी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. जर आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर आपल्या मनातील सर्व प्रश्नांची या ठिकाणी उत्तरे मिळून जातील आणि त्याचबरोबर तुमच्या मनात कोणतीही शंका किंतु परंतु या ठिकाणी शिल्लक राहणार नाही. पण याच्यासाठी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो की या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की पाहाच. आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना मी तुम्हाला गॅरंटीनं सांगतो की हा व्हिडिओ तुम्हाला 100% आवडणार. याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना विनंती करतो की जरूर या व्हिडिओला या क्षणी लाईक करून टाका. त्याचबरोबर हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे म्हणून जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला तर लाईक करतात आणि शेअर सुद्धा करतात, परंतु आत्तापर्यंत बऱ्याच जणांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये सर्वसामान्य कुक्कुटपालक बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती या ठिकाणी करतो, की आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं मी व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी सुद्धा जबाबदारी समजून आणि माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवा. जर असं आपण सर्वांनी केलं तर आपल्याला सातत्यानं नवनवीन व्हिडिओज अपडेटेड स्वरूपात त्या ठिकाणी वेळेवरती बघायला मिळत राहतील. पण दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल केल्यामुळे आम्हाला नवीन दर्जेदार व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी प्रोत्साहन मिळते. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे की आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर बाबांनो जरूर ही मेहनत बघून चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून या क्षणी घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल. सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा यक्ष प्रश्न की गावरान व निमगावरान कुक्कुटपालनात गव्हाचा वापर कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून केल्याने काय आपल्या गावरान व निमगावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन 100% घटते. मित्रांनो, हा प्रश्न याच्यामुळं महत्त्वाचा आहे की चांद्यापासून बांध्यापर्यंत जिथं जिथं कुक्कुटपालनाचा व्यवसाय हा केला जातो तिथं तिथं या ठिकाणी आपण जर विचारात घेतलं तर गव्हाचा वापर 100% खाद्य म्हणून होतच असतो. म्हणजे हा प्रश्न जेवढा साधा आणि सरळ दिसतो त्याच्यापेक्षा हा प्रश्न फार गहन आहे, महत्त्वाचा आहे. कारण चांद्यापासून बांध्यापर्यंतचा कुक्कुटपालक बांधव हा या ठिकाणी 100% कोंबड्यांना गहू हे खाद्य देतच असतो. मग गव्हाच्या खाद्यानं कोंबड्यांचे अंडे उत्पादन घटते असं म्हणतात, मग हे खरं आहे का? तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला समजावून सांगणार आहे की कोंबडीच्या शरीरामध्ये कोणत्या अन्न घटकाचा प्रवेश झाल्यानंतर अंड तयार होऊ शकते, हे अन्न घटक या गव्हामध्ये आहेत अथवा नाही, गव्हामध्ये कोणते कोणते कंटेंट आहेत, गव्हाचा फायदा आहे का तोटा आहे, सगळं समजावून सांगणार आहे विस्तार रूपानं. त्यामुळे व्हिडिओ महत्त्वाचा आहे, कुठेही स्किप करू नका. मित्रांनो, आता तुम्हाला याबद्दल अधिक माहिती द्यायला सुरू करतो. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची वार्ता घेऊन आलोय की आतापर्यंत गावरान व निमगावरान कुक्कुटपालनामध्ये आपल्याला कोणी सांगणारं नव्हतं, शिकवणारं नव्हतं, समजावणारं नव्हतं. म्हणून आपली इच्छा असून सुद्धा आपण कुक्कुटपालनाच्या व्यवसायाला करिअरच्या रूपानं या ठिकाणी जे आहे ते हस्तगत करू शकत नव्हतात. पण इथून पुढे Risingstar parbhaniच्या अंतर्गत आपण घेऊन आलो आहोत एक अनोखी संकल्पना, ज्या संकल्पनेचं नाव आहे ऑनलाईन ट्रेनिंग. होय मित्रांनो, आता Risingstar parbhani नवख्या कुक्कुटपालक बांधवांसाठी घेऊन आले उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन करणारं व नशीब पालटणारी संकल्पना म्हणजे ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम.
तर मित्रांनो, तुम्हाला दोन ओळीमध्ये या ठिकाणी सांगतो की ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम काय आहे, आमची मुख्य उद्दिष्टे कोणती आहेत आणि त्यानंतर सरते शेवटी आपल्याला कशा पद्धतीने या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर बघा मित्रांनो, आपली जी ऑनलाईन ट्रेनिंग असते ती दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता गुगल मीटवर असते. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये 3 सेक्शन्स असतात. नंबर 1च्या सेक्शनमध्ये आपण लेक्चर घेतो, नंबर 2च्या सेक्शनमध्ये वेदर बुलेटिन असते आणि नंबर 3च्या सेक्शनमध्ये प्रश्न उत्तरं असतात. नंबर 1च्या सेक्शनमध्ये जे लेक्चर असते ते अत्यंत महत्त्वाचं असते, त्याच्यामध्ये एक जबरदस्त पॉईंट तुम्हाला समजावून सांगितला जातो. वेदर बुलेटिन या सेगमेंटमध्ये पुढच्या आठवड्याभरात वातावरण हे कसं राहणार, याचा कोंबड्यांवरती कशा पद्धतीनं परिणाम होणार, अशा परिस्थितीमध्ये आपल्या कोंबड्यांचा बदलत्या वातावरणामध्ये कशा पद्धतीनं बचाव करायचा याबद्दल माहिती, ज्यामुळे मृत्यूदर कमी होण्यास होते या ठिकाणी मदत. आणि जो सेगमेंट नंबर 3चा भाग आहे त्याच्यामध्ये प्रश्न उत्तरं असतात. आठवडाभरात जेवढी प्रश्न आपल्या मनात निर्माण झाली आहेत त्या सर्व प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी दिली जातात. आता तुम्ही म्हणाल की सर हे झालं आठवडाभराचं, इतर दिवशी प्रश्न उपस्थित झालं तर त्याचं उत्तर कोण देणार, याची सुद्धा उपाययोजना केली आहे. याच्यासाठी तुम्ही लखन सरांना कॉल करू शकता 8421826262 या क्रमांकावरती जर आपलं रजिस्ट्रेशन झालेलं असेल. दुपारी 3 ते संध्याकाळी 8च्या दरम्यान लखन सर कॉल स्वीकारून तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी देत असतात. आता या ऑनलाईन ट्रेनिंगचे मुख्य 5 उद्दिष्ट आहेत मित्रांनो, त्यानुसार आपण काम करत असतो. पहिलं उद्दिष्ट काय की बाबा आपल्यापाशी असणारी कोंबडी पिल्लं जे आहेत या ठिकाणी यांचा खाद्य खर्च भरमसाठ असतो, म्हणून कधी कधी कुक्कुटपालन हा व्यवसाय परवडत नाही. पण आपल्याकडे अशा पद्धतीच्या संकल्पना आहेत की ज्या संकल्पनांचा वापर करून आपण कुक्कुटपालन या व्यवसायामध्ये 80% खाद्य खर्च हा कमी करू शकतो आणि तो आम्ही 100% आपला कमी करून देणार म्हणजे देणार. त्याच्यानंतर जर दुसरं उद्दिष्ट बघितलं तर आपल्याला जर कुक्कुटपालन या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर आपल्यापाशी असणारी कोंबडी, कोंबडा आणि पिल्ले दगावायला नकोत. मग हे दगावायला नको म्हणजे यांचं लसीकरण वेळेवरती व्हायला हवं. मग आम्ही तुम्हाला वेळोवेळी समजावून सांगतो की कोंबड्यांचं पिल्लांचं लसीकरण हे कधी आणि कसं करायचं आणि लसीकरण करून सुद्धा जर आपली कोंबडी अथवा पिल्लं आजारी पडली तर त्यांचा आजार ओळखून तात्काळ कोणता उपाय आणि इलाज करायचा की ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर हा 100% कमी राहण्यात यश आपल्याला प्राप्त करता येऊ शकेल. त्यानंतर तिसऱ्या उद्दिष्टाचा जर विचार केला तर आपल्या कोंबडीचं शत्रू पक्षापासून शत्रू प्राण्यापासून 100% संरक्षण व बचाव व्हावा.
त्याचबरोबर कडाक्याची थंडी, कडक ऊन, त्याचबरोबर पाऊस, अवकाळी पाऊस, गारपीट, वादळी वारं या सर्वांपासून आपल्या कोंबडीचा बचाव व्हावा ही आपल्या सर्वांची 100% इच्छा असते. पण ही इच्छा असून फायदा नाही, तर यासाठी आदर्श आणि मजबूत शेड असायला हवा. मग हा आदर्श आणि मजबूत शेड कशा पद्धतीनं तयार करायचा? आदर्श आणि मजबूत शेड तयार करत असताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायच्या? आदर्श आणि मजबूत शेड कमीत कमी भांडवलात, कमीत कमी जागेत आणि कमीत कमी पैशात व मेहनतीत कसा उभारायचा सगळं समजावून सांगितलं जाते. ज्यामुळं आपल्या भांडवलाची म्हणजे पैशाची, ज्यामुळं आपल्या कष्टाची म्हणजे मेहनतीची व ज्यामुळं आपल्या जागेची या ठिकाणी होते खूप खूप बचत, ज्यामुळे होतो खूप खूप फायदा. चौथं उद्दिष्ट काय मित्रांनो आमचं, की पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन प्राप्त करणं, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन आणि तयार होणारं जे पिल्लू आहे त्याला मोठं करेपर्यंत कसल्याही प्रकारची अडचण आली तर त्या अडचणीचं सोल्युशन करणं हे आमचं टार्गेट आहे, ज्यामुळे जास्तीत जास्त नफा मिळवणं तुम्हाला होईल या ठिकाणी शक्य. त्याचबरोबर मित्रांनो पाचवा आणि शेवटचं उद्दिष्ट आहे की आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ली यांची विक्री कधी कुठे कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन. तर अशा पद्धतीनं मित्रांनो उत्पादनापासून विक्रीपर्यंत आम्ही सखोल मार्गदर्शन करतो, तुमच्या सर्व समस्यांचं सोल्युशन देतो आणि यामुळेच आमच्यासोबत जोडले गेलेले कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. जर आपल्याला सुद्धा कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय करून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर आजच तुम्ही Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकतात, ज्यामुळे तुम्हाला खूप जबरदस्त मार्गदर्शन मिळेल व कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग या ठिकाणी प्राप्त होऊन जाईल. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील कसं व्हायचं 2 मिनिटात सांगतो. यासाठी तुम्हाला कॉल करायचा लखन सरांची नंबर आहे 8421826262. जसं लखन सरांना कॉल केला ते फोन स्वीकारतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262 आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 82650446 पाठवतील. बस यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. यामुळे अवघ्या 500 रुपये मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होईल खुला. खऱ्या अर्थानं करायचं असेल कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी आपण संपर्क साधा जरूर एकदा. लखन सरांची नंबर आहे 8421826262. तर चला मित्रांनो, आता आपल्या मूळ प्रश्नाकडे वळूयात. हा मूळ प्रश्न आहे, गहन प्रश्न आहे की बाबा गव्हाचा वापर कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून दिल्याने कोंबड्यांचे अंडे उत्पादन कमी होते का?
जर या प्रश्नाचं उत्तर घ्यायचं असेल तर सर्वात पहिले आपल्याला काय करावं लागेल की कोंबडीला अंड तयार करण्यासाठी कोणत्या कच्च्या मालाची आवश्यकता असते हे समजून घ्यावं लागेल. कोंबडीला ज्या कच्च्या मालाची आवश्यकता अंड तयार करण्यासाठी असते मित्रांनो, तर तो कच्चा माल आहे नंबर 1 कॅल्शियम, नंबर 2 फॉस्फरस, नंबर 3 लोह, नंबर 4 व्हिटॅमिन डी. जर हे 4 घटक एकत्रित झाले तर तुम्हाला सांगतो कोंबडी ही 100% अंडे देऊ शकते. आता मग प्रश्न काय की गव्हाचा वापर केल्यानं कोंबडीचे अंडे उत्पादन घटते म्हणा, तर लक्षात घ्या मित्रांनो, गव्हामध्ये मग हे 4 घटक आहेत का? गव्हामध्ये कॅल्शियम आहे का? गव्हामध्ये फॉस्फरस आहे का? गव्हामध्ये लोह आहे का? गव्हामध्ये व्हिटॅमिन डी आहे का? गव्हामध्ये हे जे घटक आहेत अत्यंत कमी प्रमाणात आहेत, जवळपास नसल्यास जमा धरू शकतात. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, जर फक्त ही आपण या ठिकाणी कॅटेगरी बघितली किंवा हा जर मुद्दा घेतला की बाबा कच्चा माल कोणता लागतो, कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, व्हिटॅमिन डी, तो आहे का गव्हात? अजिबात नाही. मग याचा अर्थ काय, सरळ सरळ म्हणजे बघता क्षणी काय होतो की गव्हाचा वापर केल्याने कोंबडीचे अंडे उत्पादन त्या ठिकाणी अजिबात वाढत नाही, याचा अर्थ अंडे उत्पादन घटू शकते. मग याचं उत्तर असं मिळालं, पण तुम्हाला सगळं उत्तर समजावून सांगतो. बघा मित्रांनो, जर आपण खाद्य म्हणून कोंबड्यांना फक्त गहूच 100% देत असू, म्हणजे मुद्दा पुन्हा सांगतो की समजा आपली एक कोंबडी दिवसाला 100 ग्राम हे काय करते त्या ठिकाणी खाद्य खाते, जर असं गृहीत धरलं आणि याच्यामध्ये 100ला 100 ग्रॅम जर समजा आपण गहूच देत असाल तर मला सांगा त्या कोंबडीला अंड तयार करण्यासाठी आवश्यक असणारा कच्चा माल कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, व्हिटॅमिन डी हे मिळाले का? अजिबात नाही. म्हणजे जर तुम्ही कोंबडीला 100% जर त्या ठिकाणी फक्त गहूच खाद्य म्हणून देत असाल तर तुम्हाला सांगतो 100% आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन हे घटू शकते. मग सर हे तर अवघड आहे, मग अशा परिस्थितीत गहू द्यायचाच का नाही? तर लक्षात घ्या मी काय म्हटलंय, जर तुम्ही 100 ग्राम कोंबडी खाद्य खात असेल आणि त्यात 100 ग्राम गहू देत असाल तर अंडे उत्पादन घटणार. पण याला पर्याय असा आहे की तुम्ही काय करा की गावरान कोंबड्यांना किंवा निमगावरान कोंबड्यांना या ठिकाणी 30 ते 40 ग्रामपर्यंत या ठिकाणी गव्हाचं फीड द्या. ओके, बाकी राहिलेल्या 60 ग्राममध्ये 10-15 ग्राम लेयर फीड द्या, मच्छी वेस्टेज द्या व सुकट द्या. याच्यामध्ये कॅल्शियम असते, फॉस्फरस असते, लोह असते, व्हिटॅमिन डी असते, ज्यामुळं कोंबडीला अंड तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल मिळून जाईल. याचा अर्थ काय की गव्हाचा वापर केल्याने अंडे उत्पादन वाढते अथवा घटते याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की फक्त कोंबड्यांना तुम्ही रात्रंदिवस गहूच खाद्य म्हणून देत असाल तर या ठिकाणी कोंबड्यांचे अंडे उत्पादन घटू शकते. परंतु जर आपण कोंबड्यांना गव्हाबरोबर इतर खाद्य देत असू तर मात्र कोंबड्यांचे अंडे उत्पादन 100% घटणार नाही. तसंही बघायला गेलं तर एकच गोष्ट रिपीट रिपीट आपण खाद्य म्हणून देत असू, मग ती कोणतीही गोष्ट असू तर तिचा तेवढा फायदा होत नाही. कोंबडीला अंड देण्यासाठी त्या ठिकाणी कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, व्हिटॅमिन डी जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच कोंबडीला अंडे देण्यासाठी त्या ठिकाणी ऊर्जा म्हणजे शक्ती आवश्यक आहे. मला सांगा, कोंबडीला शक्ती मिळत नाही, कोंबडीला ऊर्जा मिळत नाही आणि कॅल्शियम, फॉस्फरस, लोह मिळत असेल तरी देखील कोंबडी अंड घालू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये कोंबडीला अंड घालण्यासाठी या ठिकाणी ऊर्जा सुद्धा आवश्यक आहे आणि कोंबडीला अंड घालण्यासाठी कॅल्शियम, फॉस्फरस, लोह सुद्धा आवश्यक आहे. या ठिकाणी बघितलं तर गव्हामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, लोह जरी नसलं तरी कार्बोहायड्रेट्स आहे, म्हणजे ऊर्जेचा उत्तम स्रोत गव्हाला आपण मानू शकतो. म्हणजे गव्हाचा वापर केल्यानं कोंबडीला त्या ठिकाणी ऊर्जा मिळते, त्यासोबत जर कॅल्शियम, फॉस्फरस, लोह मिळाल तर त्या ठिकाणी कोंबडीचं अंडे उत्पादन हे 100% वाढते, अजिबात घटत नाही. म्हणजे एकच अडचण आहे की जर तुम्ही 100% फक्त आणि फक्त रात्रंदिवस गव्हाचा वापर करत असाल तरच कोंबडीचे अंडे उत्पादन घटू शकते, अन्यथा कोंबडीचे अंडे उत्पादन घटणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला एक फॉर्म्युला सांगतो की तुम्ही काय करा, पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये प्रति कोंबडी प्रतिदिवस जास्तीत जास्त 40 ग्रॅम त्या ठिकाणी गव्हाचा खाद्य म्हणून वापर करा आणि उन्हाळ्यामध्ये गहू गरम असल्या कारणास्तव त्या ठिकाणी आपण फक्त 15 ते 20 ग्राम जास्तीत जास्त वापर करायचा आणि एप्रिल मे मध्ये त्या ठिकाणी गव्हाच्या ऐवजी सर्रास ज्वारीचा वापर करायचा. म्हणजे गव्हाचा वापर तुम्ही खाद्य म्हणून अजिबात बंद करायची आवश्यकता नाही, परंतु फक्त गहूच देत असाल तर त्याचा वापर मात्र कमी करणं गरजेचं आहे. कुक्कुटपालनात गव्हाचा वापर 40 ग्रामच्या वर अजिबात व्हायला नको. जर 40 ग्रामच्या वर गव्हाचा वापर खाद्य म्हणून गावरान किंवा निमगावरान कोंबड्यांना होत असेल तर तुम्हाला 100% सांगतो कोंबड्यांचे अंडे उत्पादन घटू शकते, परंतु प्रमाणात वापर केला तर कसल्याही प्रकारची अडचण भासणार नाही. म्हणजे प्रमाणात गव्हाचा वापर केल्याने कोंबडीचे अंडे उत्पादन 100% न घटता 100% वाढत असते. तर या ठिकाणी लक्षात घ्या, तुमच्या प्रश्नाचं मला वाटते तुम्हाला उत्तर मिळाले बा गव्हाचा वापर केल्याने कोंबडीचे अंडे उत्पादन घटणं आणि वाढणं अवलंबून असते की गव्हाचा वापर तुम्ही कसा करतात. तर तुम्ही 30-40 ग्राम गव्हाचा रोज वापर करा, अंडे उत्पादन घटणार नाही तर 100% वाढणार आहे. तर मित्रांनो, ही आपल्या प्रश्नांची जी उत्तरे होते ते देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न मी या ठिकाणी केला आहे. मला वाटतंय गव्हाचा वापर आता करायचा का नाही करायचा हे तुम्हाला समजलं असेल की 100% गव्हाचा वापर करायचा आहे, पण प्रमाणामध्ये. मित्रांनो, हीच माहिती मी फार बारकाईनं माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो आणि यामुळं माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जे कुक्कुटपालक बांधव सामील झाले आहेत त्यांना जबरदस्त मार्गदर्शन मिळत आहे. त्यापैकी बरेच जण आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत सुद्धा आहेत. मग तुम्हाला सुद्धा वाटत आहे का की आम्ही कुक्कुटपालन करावं आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवावा? तर मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये आजच तुम्ही Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये होऊ शकता सामील.
मग Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे? तर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपल्या सर्वांना पहिल्यांदा काय करावं लागणार आहे, 8421826262 या क्रमांकावरती कॉल करायचा आहे. हा लखन सरांचा नंबर आहे. इथं कॉल केल्यानंतर लखन सरांनी फोन उचलला की त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये तात्काळ सामील व्हायचे. मग लखन सर काय करतील, तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 या क्रमांकावरती आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठविल्यानंतर मग लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 हा क्रमांक पाठवतील. या फोनपे गुगल पे नंबरवरती 500 रुपये पाठवून आपण स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. असं केल्यानं अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळत राहील, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होईल खुला. खऱ्या अर्थानं कुक्कुटपालन हा व्यवसाय निवडून यातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच 8421826262 या क्रमांकावरती कॉल करून रजिस्ट्रेशन घ्या करून. याचबरोबर मित्रांनो, आपली जी मार्केटिंगची चिंता आहे ती दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर आपल्याला मोफत सामील व्हायचं असेल, जे की मार्केटिंगचा ग्रुप आहे, तर मित्रांनो यासाठी व्हॉट्सअप नंबर 8421826262 आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुप जो मार्केटिंगचा त्यात मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ, ज्यात आपण बघितलं की बाबा गावरान व निमगावरान कुक्कुटपालनामध्ये आपण कोंबड्यांसाठी गव्हाचा वापर खाद्य म्हणून केला तर कोंबड्याचे अंडे उत्पादन घटते अथवा नाही. हे असणारं समर्पक उत्तर तुम्हाला आवडलं का? जर आवडलं असेल तर लाईक करा. कुक्कुटपालन या व्यवसायाबद्दल कसल्याही प्रकारची समस्या व अडचण असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येत्या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रामाणिकपणे उत्तर देण्याचा प्रयत्न करत राहील. मित्रांनो, हा व्हिडिओ किती महत्त्वाचा आहे तुम्हाला लक्षात आला असेल, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. आणि आणखीन काही कुक्कुटपालक बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाहीये तर सर्व कुक्कुटपालक बांधवांना कृपया या ठिकाणी एकच माझी आवर्जून विनंती राहील की फार मेहनतीने मी व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवत असतो या ठिकाणी, त्यामुळे माझी ही मेहनत बघून जरूर आपण सर्वांनी आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल एकदा ऑल करून जरूर घ्याच. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniच्या माध्यमातून सातत्याने या ठिकाणी मिळत राहील. तोपर्यंत सर्व कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार.